ची सक्ती, एफ आर एस ची सक्ती, एफ आर एस ची सक्ती, एफ आर एस ची सक्ती, निकृष्ट आहार, निकृष्ट आहार, निकृष्ट आहार.
काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत? या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय, काय सांगणार?
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा जो आलेला आहे तो अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांच्या घरी जो टी एच आर देतात, टेक होम रेशन, तो टी एच आर दिल्यावर त्या पालकांचा फेस रेकॉग्निशन करायचं, म्हणजे त्यांचा फोटो घ्यायचा. हे खूप अवघड काम आहे, कारण पालक हे घरी भेटत नाहीत. त्यांच्या घरी अँड्रॉइड मोबाईल नसतो, नेटचा प्रॉब्लेम आहे. सेविका तिथं फोटो घ्यायला गेल्यावर त्या पालकांना सांगायचं, पुरुष पालक असतात, तोंड इकडं करा, सरळ करा, डोळे बंद करू नका, आणि ते फोटो घेत असताना तो फोटो कॅप्चर होत नाही. अशा अनेक तांत्रिक अडचणी आहेत. मग हे सरकारने जे सुरू केलं, केंद्र सरकारने फेस कॅप्चरचं टी एच आर दिल्यावर हे बंद केलं पाहिजे. यामध्ये महिलांमध्ये असंतोष. पूर्वी टी एच आर देत असताना रजिस्टरवर सह्या घ्यायच्या, मग आता जे का सुरू केलं हे बंद केलं पाहिजे, कारण ह्या फेस रेकॉग्निशनमुळं सेविकांचा सकाळी सात पासून ते संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत त्यामध्ये वेळ जातो. मुलांच्या कुपोषण निर्मूलनाकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे, त्यांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं अंगणवाडी ही फक्त कशासाठी ठेवलेली आहे सरकारने? त्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, ते मुलं चांगलं शिक्षण घ्यायला पाहिजे, चांगला आहार दिला पाहिजे. आता देण्यात येणारा आहार जो आहे तो अत्यंत निकृष्ट आहे, तो जनावर पण खात नाहीत. सध्या एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ते म्हशीजवळ ते नेतात टी एच आर, तो म्हैस असं तोंड इकडं करते, म्हणजे ही अवस्था आहे. तर आमचं म्हणणं आहे सरकारने चांगला टी एच आर म्हणजे त्यामध्ये हरभरा द्यावा, मटकी द्यावी, तुमची साखर द्यावी, तेल द्यावा, चांगला तांदूळ द्यावा, अशा पद्धतीने जर आहार दिला तर लोक अंगणवाडीत येऊन घेतील आणि सांगतील की आमचा फोटो घ्या. परंतु मुलं सुद्धा उपस्थित राहत नाहीत. आणि आता सुरू केले प्रशासनाने शंभर टक्के लाभार्थी दाखवा, कसे दाखवा? कारण शंभर टक्के लाभार्थी नसतात. ते उलट असं सांगतात की खाजगी शाळेतले दाखवा. हे चुकीचं काम अंगणवाडी ताई करणार नाही, कदापि करणार नाही. जेवढे लाभार्थी येतील तेवढेच लाभार्थीचा टी एच आर दिला जाईल, तेवढेच लाभार्थ्यांचा गरम आहार दिला जाईल, हे आज आम्ही सांगतोय. जर का सरकारने हे फेस रिकॉग्निशन बंद नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही नागपूरला राज्यातल्या सुमारे दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी रास्ता रोको बंद करणार आहोत. बोललो.
आजच्या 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 मोर्चा महिला.
आजच्या मोर्चाला चार ते साडेचार.
मी आता थोडंसं पत्र वगैरे वाचलंय. सरांचं टार्गेट काय की तुम्ही एफ आर एस जर केलं तर उद्या कालांतराने काय, आता मिनीच्या मोठ्या झाल्या, तिथं पटाची संख्या कमी होणार. कमी झाली काही काय होणार? धोरण परत खाजगीकरणाचा विषय येणार, अंगणवाड्या बंद होण्याचा विषय येणार. हे सगळं पुढं आपल्याला आपल्याला पुढं आव्हानं सगळी संघटनेच्या पुढे आहेत. हे सगळं म्हणजे आव्हानं पुढे असले की आपल्याला ते लढावं लागतंय. आणि आपण लगेचच एक फोन करतो, गायकवाड सर, एफ आर एस बंद झालं पाहिजे, सरलाताई, एफ आर एस बंद झालं पाहिजे. अरे, बंद व्हायला काय शासन आपल्या घरचं आहे का बंद व्हायला? आपल्याला त्यासाठी काय करावं लागणार आहे? लढावं लागणार आहे. आणि लढायला किती आलेत बायका बघा. जिल्हा किती मोठा आहे आपला सोलापूर जिल्ह्यात. जे आलेत का नाही त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अजून स्वागत करते आणि न आले त्यांचं अजून जास्तीचं स्वागत करते, कारण का त्या घरीच असतात नेहमी, त्यांना काही संघटनेचा विषय नाही. आणि आपली कोर्टात केस असते, कोर्टात केस दाखल केलेली आहे संघटनेनं. कुठल्या संघटनेनं केली का कोर्टात केस दाखल? तुम्ही लक्षात घ्या मुद्दे जरा. कारण का काय होतं की आपल्याला वाढ झाली, आपण कुठं म्हणलं का नाही, आपल्याला आता वाढ झाली, आपल्याला एवढी संघटनेला जमा करावं.